स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
मॅट्रिमोनियल या सोशल साईटवर तरुणींची ओळख करून त्यांना लग्नाचं आमिष दाखवून लुटणाऱ्या तरुणाला नेरळ पोलिसांनी विरार येथून ताब्यात घेतलंय. सुमित कमलेश सैनी असं आरोपी तरुणाचं नाव सांगण्यात आलंय. सुमित याची चौकशी केली असता नेरळ पोलिसांसमोर एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. सुमित सैनी याने अविवाहित असल्याचं सांगून सोशल मीडियावर आतापर्यंत 12 ते 15 मुलींची फसवणूक केल्याचं सांगण्यात आलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या खांडा परिसरात राहणारी पीडित तरुणी आपले लग्न जुळवण्यासाठी मॅट्रिमोनियल साईट असणारी Shaadi.com या साईटवर नाव नोंदवलं होतं. दरम्यान याच साईटवर मुलामुलींचे लग्न जोडले जात असल्यानं मुंबई कांदिवली विरारजवळील राहणाऱ्या सुमित कमलेश सैनी या तरुणाची पीडितेसोबत ओळख निर्माण झाली होती. विवाहित असलेल्या सुमितनं खोटी माहिती देत पीडितेला लग्नाचं आमिष दाखवून 52,000ला लुटलं होतं. तर याही पुढे तरुणाने पीडित फिर्यादी यांच्याकडे व्हॉट्सॲपवर न्यूड फोटोंची मागणी करून शारीरिक सुखाची देखील मागणी केली होती. दरम्यान आपली फसवणूक होत असल्याचं फिर्यादी पीडितेच्या लक्षात आल्यानं पीडितेने नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत आपली फसवणूक झाल्याची तक्रार दिली होती. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 318(4) 75 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला PSI police Prachi Pange या करीत होत्या. अखेर नेरळ पोलिसांच्या मदतीनं महिला PSI police Prachi Pange यांनी विरारजवळील एक्रोपॉलिस बिल्डिंग येथून सुमित कमलेश सैनी या तरुणाला ताब्यात घेतले. सुमित सैनी यांनी आतापर्यंत 12 ते 15 तरुणींची फसवणूक करत लाखो रुपये त्यांच्याकडून लुटले. आतापर्यंत एका तरुणीने सुमितच्या विरोधात फसवणूक झाल्याची तक्रार दिल्याचं देखील समोर आलंय. परंतु बाकी पीडित तरुणींनी बदनामीच्या भीतीनं तक्रार न दिल्याचं सांगण्यात आलंय. सदर पकडलेल्या आरोपी तरुणाला नेरळ पोलिसांनी आज न्यायालयात हजर केल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच पोलीस अधिकारी प्राची पांगे यांनी पीडित तरुणीच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत आरोपीला केलेली अटक यामुळे पुढे कित्येक आई-वडिलांचे एक स्वप्नभंग आणि मुलींची फसवणूक होण्यापासून रोखले आहे. नेरळ पोलिसांच्या या कामगिरीमुळे सर्व स्तरातून कौतुक होतंय. तर नेरळ पोलिसांकडून सांगण्यात आलंय की सोशल मीडियावर फसवणूक होत असल्याचे अनेक प्रकरणं समोर आले असतानाच सुशिक्षित तरुण तरुणींनी याकडे गांभीर्याने बघण्याची वेळ आली आहे. डोळ्यासमोर सर्व घडत असताना देखील आपण आमिषाला बळी पडतो. त्यामुळे आज तरी एक प्रकरण समोर आले असले तरी येणाऱ्या काळात आपण सावध असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता तरी तरुण तरुणी हे सोशल मीडियाच्या फसवणुकीपासून लांब राहतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.